नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांना मागील काही दिवसांपासून दैनंदिन उपस्थितीची नोंद करण्यास अडचणी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने सर्व शाळांना माहे मार्च दोन हजार पंचवीसची बॅक डेटेड उपस्थितीची नोंद करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची सुविधा ही दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम डी एम पोर्टलवर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत बॅक डेटेड उपस्थितीची नोंद कशाप्रकारे करायची आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे education dot Maharashtra dot G O V dot in. यानंतर सुरुवातीलाच जी वेबसाईट दिसेल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला बरेच टॅब दिसत आहे. यापैकी एम डी एम या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसत आहे, यावर टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला मार्च महिन्याची उपस्थिती नोंद करायची असल्यामुळे सुरुवातीला आपण या ठिकाणी मार्च महिना सिलेक्ट करायचा आहे. म्हणजेच आपल्याला या महिन्यामध्ये कोणत्या तारखेची माहिती आपली भरायची बाकी असेल ती सर्व या ठिकाणी आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी आपल्याला उपस्थितीची नोंद करण्यासाठी वर आपल्याला M D M daily attendance हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी आपल्याला तारीख सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी आपल्याला मार्च आणि एप्रिल हे दोन महिने या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण मार्च महिन्यातील माहिती भरणार आहोत, यासाठी मार्च महिना सिलेक्ट करायचा आहे. आता मार्चमध्ये आपल्याला ज्या तारखेची माहिती भरायची असेल ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आता या ठिकाणी माझी दहा तारखेला माहिती भरायची बाकी आहे. मी या ठिकाणी दहा तारीख सिलेक्ट केलेली आहे आणि खाली आपल्याला मेनू निवडायचा आहे आणि या ठिकाणी आपल्या शाळेची पटसंख्या टाकायची आहे आणि खाली आपल्याला उपस्थित विद्यार्थी किंवा ज्या विद्यार्थ्यांनी एम डी एमचा लाभ घेतलेला आहे ती विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाकायची आहे. अशा प्रकारे माझ्या शाळेमध्ये चोवीसपैकी बावीस विद्यार्थ्यांनी एम डी एमचा लाभ घेतल्यामुळे मी या ठिकाणी बावीस ही पटसंख्या टाकलेली आहे आणि पटसंख्या टाकल्यानंतर वर आपल्याला अपडेट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी माहिती सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या ज्या दिवसाची माहिती भरायची बाकी असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी मार्च महिना सिलेक्ट करायचा आहे आणि तारीख सिलेक्ट करायची आहे आणि माहिती या ठिकाणी भरायची आहे. माहिती भरल्यानंतर अपडेट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण एम डी एम पोर्टलवर बॅक डेटेड माहिती आपण भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.